नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपला एखादा प्रॉडक्ट आहे आणि त्याचं मार्केटिंग करायचं, त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळा खर्च करावा लागतो. अनेक प्रकारचे मार्केटिंगचे माध्यम आहेत. वेगवेगळ्या जागेवर होर्डिंग्स लावणं असेल, जाहिरात देणं असेल वर्तमानपत्रांमध्ये, किंवा आता आपण सोशल मीडियावर जाऊ शकतो. तुम्ही गुगलवर ॲड देऊ शकतात किंवा फेसबुकवर ॲड देऊ शकतात. आता हा ॲडव्हर्टायझिंग आणि मार्केटिंगचा जो खर्च आहे हा खूप प्रमाणामध्ये करावा लागतो आणि मग सगळ्यांनाच हे शक्य होत नाही की आपल्या प्रॉडक्टची एक ॲडव्हर्टाईज तयार करायची आणि ती लोकांपर्यंत पाठवायची. याच्यासाठी जर आपल्याला समजा एखादी व्हिडिओ ॲड तयार करायची असेल, जशी ही ॲड बघा.
गर्मी में थकान हो या प्यास की तलाश, एक घूंट छाछ और मिल जाए राहत की सांस। दही, जीरा, पुदीना और भारतीय परंपरा का संगम, ठंडी ठंडी छाछ। अपनाओ देशी ठंडक, सेहत के साथ।
आता ही जी ॲडव्हर्टाईज आहे ही आपल्याला असं वाटतं की ही रिअल एखादी शूट केलेली ॲड असेल, पण नाही, ही AI ने जनरेट केलेली ॲड आहे. हो, AI पासून तयार केलेली ही ॲड आहे आणि ह्या ॲड मधला जो कॅरेक्टर आहे तो देखील AI generated आहे. म्हणजे ती जी लेडीज तुम्हाला दिसते ती ओरिजिनल नाहीये, ती AIचं कॅरेक्टर आहे. आणि तो जो प्रॉडक्ट दिसतोय तो मी डमी प्रॉडक्ट बनवला आहे, तो तुम्ही तुमचा प्रॉडक्ट त्या ठिकाणी देऊ शकतात. ठीक आहे. आता हे जे आपण बघितलं या ॲडव्हर्टाईजमध्ये, तर हे असं मार्केटिंग करण्यासाठी आपल्याला ही जी ॲड बनवायची आहे ही कशी तयार करावी ही बऱ्याच जणांना म्हणजे आयडिया नसते. HeyGen नावाचं एक टूल आहे, तुम्ही ते याच्या आधीच्या काही व्हिडिओजमध्ये बघितलं आहे, आपण ते भरपूर ठिकाणी यूज करतो. त्या HeyGen टूलमध्ये वेबसाईटवर एक नवीन टूल त्यांनी ॲड केलेला आहे आणि ते टूल जे आहे ते आपण लेटेस्ट आता आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करतो आहोत. आणि आजची ही व्हिडिओ जी आहे ती मजेशीर असणार आहे. अशी जी ॲड आहे अगदी काही क्लिक्समध्ये तुम्हाला तयार करता येऊ शकते, अगदी सोप्या पद्धतीने, काहीही प्रोफेशनल स्किल लागत नाही. याच्यासाठी ना तुम्हाला कुठला स्टुडिओ सेटअप करायचा आहे, ना कुठले कॅमेरे लागणार आहेत, ना कुठली सिस्टीम याच्यासाठी लागणार आहे, काहीही नाही. प्रत्येक गोष्ट AI करणार आहे. चला आता आपण बघूयात की ही ॲड कशी तयार करायची स्टेप बाय स्टेप. तुम्ही प्रत्येक स्टेप नीट बघा पहिलेपासून शेवटपर्यंत, आणि तुमचा स्वतःचा प्रॉडक्ट असेल तर नक्कीच तुम्ही अशी एक व्हिडिओ तयार करा आणि ती तुम्ही तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर किंवा तुमच्या मित्रांमध्ये तुम्ही शेअर करा आणि बघा त्याच्याने तुमच्या बिझनेसमध्ये नक्कीच त्याचा फायदा होताना दिसेल. चला आता आपण प्रॅक्टिकली ही ॲड कशी तयार करायची ते बघूया. ओके, आता आपल्याला ही जी ॲडव्हर्टाईज आहे ही तयार करण्यासाठी काही बेसिक गोष्टींची गरज पडेल. त्या काय काय असणार आहेत बघा. बेसिक रिक्वायरमेंटमध्ये सगळ्यात पहिली रिक्वायरमेंट असेल आपली, आपला जो प्रॉडक्ट आहे त्याची एक इमेज आपल्याला लागेल.
एक चांगल्या क्वालिटीची HD image असली पाहिजे, म्हणजे प्रॉडक्ट चांगला दिसेल. दुसरी गोष्ट, आपल्याला ॲडव्हर्टाईजसाठी एक स्क्रिप्ट लिहावी लागेल. आणि तिसरी गोष्ट, एक AI tool आपल्याला लागेल की जे ही ॲडव्हर्टाईज तयार करू शकेल. ठीक आहे, मग आता हे सगळं करण्यासाठी आपण वेगवेगळ्या टूलची मदत घेतो आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी स्क्रिप्ट लिहिण्यासाठी म्हणून या ठिकाणी ChatGPTचा उपयोग करतो. हे बघा, मी आता ChatGPTवर आलो आहे आणि इथे मला आता आपल्या प्रॉडक्टच्या ॲडसाठी एक स्क्रिप्ट लिहून पाहिजे. ठीक आहे, मी आता त्याला सांगतो, हिंदीमध्ये मी स्क्रिप्ट लिहायला सांगतो. मी इथे सांगतो त्याला, write a script in Hindi for advertisement of my product. Okay, आता प्रॉडक्ट काय आहे ते आपण सांगू त्याला. Product is Indian cold drink, Indian cold drink called Chhaas. Okay, छासची आपण ॲड बनवतोय. Indian cold drink called Chhaas. It is very good for health, it is very good for health and taste. ठीक आहे, आता तो आपल्याला एक हिंदीमध्ये एक स्क्रिप्ट लिहून देतोय बघा या ठिकाणी. आता छाससाठी तो एक स्क्रिप्ट बनवून देतोय आणि ती स्क्रिप्ट जी आहे ती आपल्याला या ठिकाणी लागेल. ओके, आता स्क्रिप्टमध्ये त्याने वेगवेगळे सीन दिलेले आहेत. आता आपल्याला सगळं एकाच सीनमध्ये करायचं आहे. मी काय करतो बघा, हे सगळं कंबाईन करून घेतो, किंवा मी त्याला सांगू शकतो इथे की it should be combine in a single scene. Okay, it should combine in single scene. ठीक आहे, त्याला मी सांगतो की एकाच सीनमध्ये हे सगळं कंबाईन करून दे. ओके, हे बघा, एका सिंगल याच्यामध्ये त्याने स्क्रिप्ट आपल्याला लिहून दिली या ठिकाणी. हे बघा, ठीक आहे, ही स्क्रिप्ट आहे आणि ही स्क्रिप्ट आपल्याला आपल्या प्रॉडक्टसाठी लागणार आहे. ओके, आता स्क्रिप्ट रेडी आहे आपल्याजवळ, इथूनच आपण ती कॉपी करून पुढे यूज करणार आहोत. ओके, चला आता पहिला पार्ट आपला पूर्ण झाला. आता सेकंड पार्ट आहे, आपल्याला आपल्या प्रॉडक्टची इमेज लागेल. ठीक आहे, आता मी इथे टेस्टिंग पर्पजसाठी एक प्रॉडक्टची इमेज तयार करून घेतो AI कडून. त्याच्यासाठी मी यूज करतो गुगलचा AI studio. हा गुगलचा AI studio आहे आणि याच्यामध्ये जनरेट मीडियामध्ये जाऊन आपण इथे एक इमेज जनरेट करून घेऊयात. ठीक आहे, आता तुम्हाला गुगलचा AI studio माहितीच आहे, तर गुगलवर सर्च करा AI studio आणि तुम्ही इथे या. याच्यासाठी तुम्हाला गुगलचं अकाउंट लागतं. तुम्ही सक्सेसफुली लॉग इन वगैरे करून इथे आलात की मग तुम्ही जनरेट मीडियामध्ये क्लिक करा आणि याच्यामध्ये इमेज जनरेट करायचे आपल्याला. इमेजन नावाचं हे टूल आहे आणि या ठिकाणी आपण त्याला एक इमेज तयार करायला सांगू. मी त्याला सांगतो आता इथे इमेज बनवायला, राईट किंवा जनरेट म्हणू त्याला.
Generate an image of Indian cold drink box type packet. मी त्याला सांगतोय generate an image of Indian cold drink box type packet with no background. मागे प्लेन ठेवू आपण त्याला. Generate an image of Indian cold drink box type packet with no background. Okay, चला आता बघू, तो एक इमेज आपल्याला या ठिकाणी जनरेट करून देतो आणि ही इमेज जी आहे ही इथून आपण डाउनलोड करू आणि आपल्या पर्पजसाठी आपण ती यूज करणार आहोत. बघा, आता ही एक इमेज त्याने तयार करून दिली. तुम्हाला हवं तर तुम्ही पुन्हा वेगळा ट्राय करू शकता, कारण हा छाससारखा दिसत नाही. मी त्याला या ठिकाणी परत नवीन बनवायला सांगतो, म्हणजे आपलं समाधान होईपर्यंत आपण प्रॉडक्टची इमेज बनवू शकतो व्यवस्थितपणे. ठीक आहे, आता हे डमी आहे, तुमचा रिअल प्रॉडक्ट जो असेल त्याचा तुम्ही छान असा फोटो काढा आणि तो तुम्ही यूज करा. ठीक आहे, आता मला हे बरं वाटतंय, मी आता हा प्रॉडक्ट जो आहे याची इमेज जी आहे ती इथून डाउनलोड करून घेतो. ठीक आहे, आता ही इमेज मी डाउनलोड करून माझ्या पर्पजसाठी या ठिकाणी मी यूज करतो. ठीक आहे, आता ही इमेज मी इथून घेतो. आता माझ्याकडे दोन गोष्टी रेडी झाल्या आहेत, इमेज रेडी आहे, स्क्रिप्ट रेडी आहे आणि चला आता आपण त्याची ॲड कशी तयार करायची ते बघूयात. ओके, तर आता आपल्याकडे स्क्रिप्ट रेडी आहे, इमेज रेडी आहे आणि आता आपल्याला ॲड तयार करायची आहे, ॲडव्हर्टाईज तयार करायची आहे. आता ही ॲड बनवण्यासाठी तुम्हाला HeyGen नावाचं हे जे टूल आहे, HeyGen, याच्यावर आपण एक व्हिडिओ याच्या आधी बनवलेली आहे. तर HeyGen हे टूल तुम्ही अगदी इझिली वापरू शकतात. ठीक आहे, तर हे HeyGen जे आहे हे तुम्ही गुगलवर सर्च करू शकतात आणि मग त्याची ही वेबसाईट आहे, इथे तुम्हाला दिसतंय बघा heygen.comवर तुम्ही या आणि इथे तुम्ही तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्या किंवा तुम्ही लॉग इन करा गुगलच्या अकाउंटने. ठीक आहे, तुम्ही सक्सेसफुली लॉग इन केल्यानंतर तुम्ही ह्या पेजवर येतात आणि आता ॲड बनवण्यासाठी या ठिकाणी एक टूल तुम्हाला दिलेला आहे. इथे बऱ्याच गोष्टी करता येतात, खूप सारं काही आहे याच्यामध्ये. तर याच्यात आपल्याला प्रॉडक्ट प्लेसमेंट नावाचा हा जो नवीन कन्सेप्ट आहे ते नवीन ॲड झाला आहे हा आत्ता न्यूली, त्यामुळे हा आता आपल्याला सध्या फ्री ऑफ कॉस्ट वापरता येतो आहे. तर प्रॉडक्ट प्लेसमेंटसाठी तुम्ही इथे क्लिक करा आणि इथून तुम्ही तुमच्या प्रॉडक्टचे ॲड तयार करतात. बघा, याच्यामध्ये दोन स्टेप आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या प्रॉडक्टचा फोटो अपलोड करायचा आहे, अपलोड फोटो. ठीक आहे, आता आपल्या प्रॉडक्टचा जो फोटो आहे तो आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. मग त्यासाठी आपण या ठिकाणी क्लिक करू आणि आपल्या प्रॉडक्टचा जो फोटो आहे आता तो मी माझ्या एका फोल्डरमध्ये ठेवलेला आहे आणि त्या फोल्डरमधून मी तो प्रॉडक्टचा फोटो जो आहे हा फोटो त्या ठिकाणी मी कॉपी करून घेतो, म्हणजे अपलोड करून देतो. ठीक आहे, हा माझा प्रॉडक्टचा फोटो मी त्याला दिला. सेकंड, आता याच्यातून एक अवतार तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे कॅरेक्टर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे जो आपल्या ॲडसाठी सुटेबल असेल, किंवा तुम्ही तुमचा फोटो अपलोड करू शकता. जर तुम्ही किंवा तुमचा कोणी एखादा व्यक्ती असेल तर त्याचा फोटो तुम्ही अपलोड करू शकतात आणि तोही ॲड करेल.
पण तुमच्याकडे कोणी व्यक्ती नसेल तर तुम्ही याच्यापैकी कोणी एक ॲक्टर या ठिकाणी यूज करू शकता. ठीक आहे, याच्यातला जो कॅरेक्टर तुम्हाला वाटेल तो तुम्ही घेऊ शकता. सपोज आता या ठिकाणी आपल्याला कुठलाही घ्या तुम्ही एक. ठीक आहे, आपण आता हा जो फिमेल कॅरेक्टर आहे हा आपण या ठिकाणी चूज करूयात. ओके, ही फिमेल आपण या ठिकाणी चूज केली. आता हा प्रॉडक्ट आणि ही फिमेल या दोघांना तो कंबाईन करेल. इथे ऑप्शन आहे चूज कंबाईन इमेज, म्हणजे ही जी फिमेल कॅरेक्टर आहे हिच्या हातामध्ये हा प्रॉडक्ट आता दिसेल आणि मग ती इमेज जी तुम्हाला दिसेल त्याच्यात तो चार ऑप्शन तयार करून देईल. त्या चारपैकी जो ऑप्शन तुम्हाला चांगला वाटेल तो तुम्ही तुमच्या ॲडसाठी फायनल करू शकता. आता हा प्रॉडक्ट आणि ही फिमेल कॅरेक्टर कंबाईन करण्यासाठी तुम्हाला या बटनवर क्लिक करायचं आहे. चूज कंबाईन इमेजला क्लिक करा आणि बघा आता काही सेकंद या ठिकाणी लागतात, कमीत कमी 60 सेकंद तो घेतो याच्यासाठी. ठीक आहे, आता 60 सेकंड्स त्याचे इथे पूर्ण झाले की मग ही इमेज जी आहे ती कंप्लीट होईल. आता मी 6 इमेज रेडी झाली की मग पुढचा पार्ट आपण कंटिन्यू करूयात. ओके, बघा आता चार इमेज त्यांनी आपल्याला चार ऑप्शन दिलेत. बघा ती जी फिमेल कॅरेक्टर आहे तिच्या हातामध्ये आपला प्रॉडक्ट आहे. आता याच्यापैकी तुम्हाला जो फोटो असा वाटेल की आपल्या ॲडसाठी योग्य आहे तो तुम्ही चूज करा. आता हा शेवटचा जो आहे ती प्रॉडक्टकडे बोट करून दाखवते. ठीक आहे, तर मला हा फोटो योग्य वाटतो तर मी आता हा सिलेक्ट करतो आणि ॲड अ स्क्रिप्ट बटनला क्लिक करायचं. आता आपण जी स्क्रिप्ट लिहिलेली आहे ती इथे तुम्हाला द्यायची आहे. स्क्रिप्ट इथे लिहिण्यासाठी मी आपली स्क्रिप्ट जी आहे ती इथून कॉपी करतो. आता आपली स्क्रिप्ट आपण या ठिकाणी तयार केलेली आहे, पूर्ण स्क्रिप्ट मी या ठिकाणी कॉपी करून घेतो. ओके, आणि ही स्क्रिप्ट कॉपी करून आपल्या टूलमध्ये या ठिकाणी पेस्ट करतो. ठीक आहे, त्याने या ठिकाणी ती स्क्रिप्ट आपण पेस्ट केली. तुम्हाला व्हॉइस या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता फिमेल व्हॉइस आपल्याला या ठिकाणी लागेल. तुम्ही सिलेक्ट व्हॉइसवर क्लिक करा आणि काही फिमेल व्हॉइसेस तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तुम्ही बघा, आता चेक करून बघा एखादा voice.
Hey there, here's how I sound. Hope you like it.
हा एक व्हॉइस आहे. आता इथे तुम्ही लँग्वेज सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला त्या लँग्वेजशी रिलेटेड व्हॉइस या ठिकाणी निवडता येईल. आपण आपली लँग्वेज जी आहे ती हिंदी आहे, तर मग हिंदीशी रिलेटेड प्रॉपर व्हॉइस या ठिकाणी आपल्याला दिसतील. ठीक आहे, लँग्वेज पहिले सिलेक्ट करून घेतली आणि इथे असेंट पण तुम्हाला सिलेक्ट करता येईल. आपण हिंदी असेंट या ठिकाणी सिलेक्ट करू, हिंदी ओरिजिनल असेंट. ठीक आहे, इंडियन ओरिजिनल आपण कुठली घेऊ शकतो. हिंदी असेंट आपण घेतली आणि मग याच्यातला तुम्ही एक व्हॉइस चेक करा आता.
नमस्ते, यह मेरी आवाज़ है, आशा है आपको पसंद आए।
ओके, तुम्ही चेक करा आता तुम्हाला जी वाटेल ती.
नमस्ते, यह मेरी आवाज़ है, आशा है आपको
ओके, बघा आता वेगवेगळे आवाज जो चांगला वाटेल तो आपण चूज करू.
नमस्ते, यह मेरी आवाज है, आशा है आपको पसंद आए।
ओके, इथे इमोशन्स पण दिले आहेत बघा या ठिकाणी. इमोशन्समध्ये ऑल इमोशन्स कुठलेही चालतील आपल्याला. ओके, या ठिकाणी आपण हा जेंट्स आहे, हा नको आहे आपल्याला.
नमस्ते.
ओके, आता या ठिकाणी बरेचसे दिसत आहे बघा. आता हा एक दिसतोय आपल्याला.
नमस्ते, यह मेरी आवाज़।
ठीक आहे, हा एक आवाज बघा इथे.
नमस्ते, ये मेरी आवाज है, आशा है आपको पसंद आए।
ओके, चला आता आपण हा आवाज आपण या ठिकाणी चूज केला आता.
सही आवाज अवतार।
हां, या फिमेलसाठी हा आवाज आपण घेतला. ओके, त्याच्यानंतर इथे आता मॅक्स लिमिट जे आहे ते त्यांनी दिले 247 कॅरेक्टर, 210 दिलेले, आपले होत आहेत 247, थोडे एक्स्ट्रा होत आहे, काही आपण याच्यातले कमी करून घेऊ आता. मी आता स्क्रिप्ट पुन्हा वाचतो बघा. गर्मी से थकान हो या प्यास की तलाश, एक घूंट छास और मिल जाए राहत की सांस. दही, जीरा, पुदीना और भारतीय परंपरा का संगम, स्वाद भी लाजवाब और सेहत का भी भरोसा कायम. तो इस गर्मी कोल्ड ड्रिंक नहीं. ओके, आता हे जे वाक्य आहे शेवटचं हे मी कट करतो, हे कट करतो आणि बघू आता त्याला आपल्या लिमिटमध्ये येतो का. त्याला किती पाहिजेत? मॅक्झिमम लिमिट 210 कॅरेक्टर्स आहे. ठीक आहे, तर आता इथे कॅरेक्टर्स आपल्याला 210पर्यंत कमी करायचे. आता 213 होत आहे आपले, अजून आपण मधले हे डॅश वगैरे कट करू. ठीक आहे, 211 झाले. हे इन्व्हर्टेड कॉमा जे आहे ते काढून टाकू. हे काम आपल्याला थोडंसं करावं लागतं या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे कॅरेक्टर्स कमी करायचे या ठिकाणी. ठीक आहे, आता हे डॅश मी काढून टाकले, आता 207 म्हणजे ओके आहे. ठीक आहे, आता तुम्हाला अजून काही डिस्क्राईब करायचं असेल, इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला काही गेस्चर्स वगैरे सांगायचे असतील तर तुम्ही सांगू शकता, नसेल तर सोडून द्या. आणि मग या ठिकाणी तुम्ही जनरेट व्हिडिओवर क्लिक करा आणि बघा एक व्हिडिओ या ठिकाणी जनरेट होईल. आता ही मोनिका या ठिकाणी आवाज करणार म्हणजे बोलणार आहे, आपण या ठिकाणी प्ले करून बघू शकतो.
गर्मी में थकान हो या प्यास की तलाश, एक घूंट छाछ और मिल जाए राहत की सांस। दही, जीरा, पुदीना।
ओके, म्हणजे आता ही स्क्रिप्ट ती वाचते, आपल्याला ओके वाटतंय. आणि मग तुम्ही जनरेट व्हिडिओ बटनला क्लिक करा. आता आपली जी व्हिडिओ आहे ती या ठिकाणी जनरेट होताना आपल्याला दिसेल. आता इथे तुम्ही जनरेट व्हिडिओ बटनला क्लिक करा. आता हा आवाज ओके आहे, स्क्रिप्ट ओके आहे, जनरेट व्हिडिओ बटनला क्लिक करा आणि आता आपली व्हिडिओ काही सेकंदात, काही मिनिटात तो जनरेट करेल. थोडा वेळ आपल्याला वेट करावं लागेल आणि मग आपली स्क्रिप्ट व्हिडिओ जी आहे ती तुम्हाला जनरेट होताना या ठिकाणी दिसेल. ओके, बघा आता आपली व्हिडिओ जी आहे ती रेडी आहे, आपण त्याला प्ले करून बघूयात.
गर्मी में थकान हो या प्यास की तलाश, एक घूंट छाछ और मिल जाए राहत की सांस। दही, जीरा, पुदीना और भारतीय परंपरा का संगम, ठंडी ठंडी छाछ, अपना देशी ठंडक, सेहत के साथ।
बघा आता ही व्हिडिओ आपली तयार आहे. आता याला इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता मी याला इथून डाउनलोड करतो आणि आपली व्हिडिओ आपल्याकडे डाउनलोड होऊन रेडी होऊन जाईल. तर अशा पद्धतीने एक मार्केटिंग पर्पजसाठी आपण एक ॲड या ठिकाणी कशी तयार करायची हे आजच्या सेशनमध्ये बघितलं. मित्रांनो, तुम्हाला आजचं सेशन नक्कीच आवडलेलं असेल तर तुम्ही सेशनला लाईक करा आजच्या व्हिडिओला आणि शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद.